अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक तीन ते अठरा ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सव संपन्न होत असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवतांच्या मंदिरात आवश्यक ते नियोजन करून तसेच सर्व प्रथा व परंपरांचे पालन करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. नवरात्र उत्सव कालावधीत सभामंडप येथे भजन, कीर्तन, गोंधळ, पंचसुक्त, पवमान अभिषेक, रुक्मिणी स्वयंवर कथा, रुक्मिणी स्वयंवर सामुदायिक ग्रंथ पारायण व महिला भजनी मंडळाचे भजने संपन्न होणार असल्याचं व्यवस्थापक श्री श्रोत्री यांनी सांगितलंय. त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, यमाई तुकाई मंदिर, रेणुका देवी मंदिर, लखुबाई मंदिर, यल्लम्मा देवी मंदिर, पद्मावती मंदिर इत्यादी परिवार देवतांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. या मंदिराच्या ठिकाणी ऊन, वारा व पावसापासून संरक्षणासाठी कापडी मंडप, बॅरिगेटिंग, स्वच्छता, पिण्याचं पाणी व सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवरात्र कालावधीत रुक्मिणी मातेस पारंपरिक पद्धतीचे विविध पोशाख करून अलंकार परिधान करण्यात येतात. सदरचे अलंकार पुरातन व दुर्मिळ असल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व अलंकार नव्याने गाठवण्यात आलेले आहेत. आज तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र महोत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनिमित्त श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात फुलांची मनमोहक सजावट करण्यात आली आहे. ही सजावट विठ्ठल भक्त राम जांभूळकर यांनी केल्याचं समजतंय.